नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारचे वाजलेले आहेत संध्याकाळचे 5, 5च वाजले का? हां, आणि आता घेणार आहे मी ही ब्लाऊज शिवायला. हे ब्लाऊज माझं पूर्ण होईल 6, 6:30 वाजेपर्यंत. हे काय डिझाईनचं नाही, साधा गोल गळा आहे. आणि ही मी सकाळपासून शिवलेली 5 ब्लाऊज आहेत. ही 2 आहेत फुगाबाईची आणि साधी 3 आहेत. चला, ब्लाऊज तयार झाला की तुम्हाला दाखवते.
चालू आहे.
तर बघू शकताय तुम्ही, मी 5 वाजता म्हटलं की या ब्लाऊजला मला 6:30 वाजेल. त्यातमध्ये चहा पाणी झाला आणि अशा प्रकारे हे सिंपल ब्लाऊज तयार होऊन रेडी आहे. तर आज गुरुवार असून सुद्धा आज मला माझा देवारा काढावा लागतो. या गोष्टीचं वाईट पण वाटतंय, पण जे होतं ते चांगल्यासाठी होतं असं म्हणून मी ह्याच्यापेक्षाही सुंदर देवारा नक्कीच बनवून घेईल आणि त्याचा व्हिडिओसुद्धा मी तुमच्याशी नक्की शेअर करेन.
तागे.
तर आता रात्रीचे 10 वाजून गेले, आमचं जेवण वगैरे आवरून घेतलं सगळं सोडून जो राहिलेला मलबा जो पडलेला आहे तो मी आणि माझे मिस्टर आता काढण्याचा प्रयत्न करतोय.
काय बडबडू नका. बडबडू नको.
पण आता कामाचा डोंगर एवढा मोठा आहे की उद्या आता हे आवरायला किती वेळ लागतोय कोणालाच माहिती नाही. तर अशा प्रकारे आजचं एवढं काम झालेलं आहे पूर्ण आणि मलाही खूप कंटाळा आला आहे. आजचा पूर्ण दिवस माझा कामामध्ये गेला की असं प्रत्येकाचं म्हणणं असतं की घरात बसून बाईला काम आहे, पण करणाऱ्याला बरंच काम असतं, जे करत नाही त्यांना काहीच काम नसतं. तर हळूहळू असं आमचं काम चालू असतं.
जास्त कमी गेलं.
आता काय माहिती.
तर अशा प्रकारे माझा आजचा दिवस संपलेला आहे. मी देवाला हेच मागेन की जे आज मला तू काम करायची ताकद दिलीस ती उद्याही दे. बरोबर आहे की नाही? आपल्याला जास्त काही नको, आपण जेवढं कष्ट करतो तेवढा कष्टाचा मोबदला. Bye bye, good night.